ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या ओळखीच्या व्यक्तीबद्दल संबंधित शुभ समाचार येऊ शकतो. आज तुम्हाला शुभ समाचार मिळण्याचा संकेत आहे. आज तुमच्या आसपासचे वातावरण चांगले राहील. आज जे लोक सदैव तुमच्या आनंदात सामील होतात त्या लोकांबरोबर वेळ घालवण्याची ही वेळ आहे. त्यांच्यावर स्नेहाचा वर्षाव करून आपले प्रेम त्यांना जरूर दाखवा.
मेष राशी रोमांस.
समजदारी दाखवा, राग सोडा. माफी करा व सहनशीलतेने नातेसंबंध मजबूत करून प्रेम वाढवा. तणाव कमी करा.
मेष राशी करिअर.
आजच्या दिवशी तुम्ही उत्पादन व जनसंपर्क क्षेत्राशी निगडीत राहाल. जर हे तुमचे कार्यक्षेत्र असेल तर तुम्ही अधिक व्यस्त राहाल. जरी क्षेत्र वेगळे असले तरी जनसंपर्क होईल.
मेष राशी फायनान्स.
आपल्या वाहनांबद्दल सुरक्षितता बाळगा, कारण चोरीमुळे त्या आपण गमावू शकता. मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा, चुकीमुळे त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे वा चोरी होण्याची शक्यता आहे. शेजाऱ्यांपासून सावध राहा.
मेष राशी हेल्थ.
जर तुमचे वजन सतत वाढत असेल तर आज तुम्ही या समस्येकडे लक्ष देणे गरजेचे आहे. हे एका दिवसात होणार नाही. आज जर तुम्ही व्यायामशाळा सुरू केली तर त्याचा तुम्हाला खूप फायदा लवकरच होईल. आपल्या धकाधकीच्या वेळापत्रकात व्यायामशाळेला कशी जागा द्यायची याबाबत तुम्ही आता लक्ष दिले पाहिजे.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचा मित्र तुम्हाला मदत मागेल. त्याला तुमच्या मदतीची गरज आहे. त्याच्याप्रती निष्ठा दाखवा. त्यासाठी तुम्हाला त्याची टीकाही करावी लागेल. जर त्याने चूक केल्यास ती त्याला सांगा.
वृषभ राशी रोमांस.
आज एखादी व्यक्ती तुमचे लक्ष केंद्रित करेल. त्यामुळे तुमच्या जीवनात नवीन आशा निर्माण होतील. त्यामुळे तुम्हालाच तुमचे आश्चर्य वाटेल. जर तुम्हाला त्या नात्यामध्ये आकर्षणाहून जास्त वाटत असेल तर त्याचा गंभीरतेने विचार करा.
वृषभ राशी करिअर.
आजच्या दिवशी तुमच्या हातून दर्जेदार व अविस्मरणीय काम होईल, त्यामुळे त्याचा लाभ उचला. तुम्ही जितका विचार करता त्यापेक्षा अधिक काम करू शकता.
वृषभ राशी फायनान्स.
गुंतवणुकीबाबतच्या बातम्यांनी गोंधळात पडू नका. थोड्याच वेळात बातम्या येतील तेव्हा विचार करून गुंतवणूक करा.
वृषभ राशी हेल्थ.
आज जीवन पद्धतीतून वाईट सवयी सोडून टाकाव्यात. आज धूम्रपान बंद करा. सकस आहार व भरपूर व्यायाम करा. आज योगा करण्याने पण मनशांती भेटेल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही अध्यात्माकडे झुकाल व जीवनातील धर्माचे महत्त्व तुम्ही समजून घेऊ शकाल. आपल्या अंतर्मनात पाहण्यास इच्छुक तुम्हाला त्यासाठी सुद्धा वेळ नाही. त्या मार्गावर तुम्हाला सुखशांती मिळेल.
मिथुन राशी रोमांस.
आज जोडीदाराने योग्य वेळ न दिल्याच्या भावनेमुळे आपण स्वतःला दयनीय समजाल. खरं तर तुमच्या जोडीदाराकडे कामकाजामुळे कमी वेळ आहे.
या वेळेचा सकारात्मकदृष्ट्या उपयोग करा.
मिथुन राशी, करिअर.
या काळात तुम्हाला कोणाचा विरोध होणार नाही. ही वेळ सर्व परिस्थितीला सामोरे जाण्याची आहे. शत्रू सध्या सक्षम नसल्याने नेतृत्व क्षमता दाखवून स्वतःला सिद्ध करा.
मिथुन राशी, फायनान्स.
जर तुम्ही कायदेविषयक काम करत असाल तर बरेच व्यस्त राहाल. मागील गोष्टींमध्ये आनंदी राहाल. त्यामुळे आपण कदाचित श्रीमंत बनू शकाल. मागील सर्व गोष्टींवर जोर द्या, मग पहा निकाल तुमच्याच बाजूने लागेल.
मिथुन राशी, हेल्थ.
जर तुम्हाला सध्या लहान सहान त्रास होत असेल तर तुमचे हे आजार आता दूर पळून तुम्हाला आराम मिळेल. सकस आहार व नियमित व्यायाम चालू ठेवल्यास शरीरात सकारात्मक बदल होतील.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही मित्र व परिवाराने केलेल्या मदतीसाठी आभार प्रकट कराल. तुम्ही त्यांना सांगाल की तुम्ही त्यांनी केलेल्या मदतीने किती आभारी आहात व त्यांना सांगाल की जेव्हा त्यांना मदत हवी असेल तेव्हा तुम्ही सदैव तयार आहात. इतर कोणाला मदत लागल्यास सुद्धा तुम्ही तयार राहा, मागे हटू नका.
कर्क राशी, रोमांस.
आज तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर असाल आणि अचानक तुम्हाला जाणीव होईल की तुम्ही शोधत होता ती व्यक्ती हीच आहे. तुम्ही या व्यक्तीला थोड्या प्रमाणात ओळखत असाल, त्यामुळे फार वाहवत जाऊ नका. त्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी थोडा वेळ द्या.
कर्क राशी, करिअर.
आजच्या दिवशी तुम्ही तुमची प्रतिमा योग्य प्रकारे समोर ठेवू शकाल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रावर व तुमच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होईल. या क्षणाचा फायदा उचला.
कर्क राशी, फायनान्स.
खर्चावर नियंत्रण ठेवा, कारण तुमचे उत्पन्न काही अमर्यादित नाही. इतरांनीही एवढ्यात तुमच्या अतिरेकी खरेदीबद्दल तुमच्यावर टीका केली असेल, त्यामुळे आता खरेदी थांबवा. आतापर्यंत जी काही खरेदी केली असेल त्याचा आनंद लुटा.
कर्क राशी, हेल्थ.
आज सकारात्मक दृष्टिकोनाचा भरपूर फायदा होईल. आपण मनात जे काही विचार ठेवतो त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. त्याने उत्तम निकालाकरिता सकारात्मक राहा. आपले लक्ष निर्धारित करून सतत आपण योग्य मार्गावर असल्याची खात्री करा.
सिंह राशी, ओव्हरव्ह्यू.
शिक्षण क्षेत्रात आज तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अभ्यासात प्रगती कराल. तुम्हाला नवीन जागी किंवा नवीन प्रकारे अभ्यास करण्याची संधी येऊ शकते. आज तुम्हाला काही महत्त्वाची सूचना सुद्धा मिळू शकते, त्यामुळे तुमचा समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो.
सिंह राशी, रोमांस.
आपण व आपल्या मित्रात ज्या मुद्द्यामुळे मैत्री खराब झाली होती तो मुद्दा पुन्हा हाताळावा लागेल. त्रयस्थ व्यक्तीचा हस्तक्षेप टाळा.
सिंह राशी, करिअर.
असे विद्यार्थी जे परदेशातून कुठल्या तरी बातमीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस परदेशातून लाभ प्राप्त करून घेण्याचा आहे. तुम्हाला या संधीचा लाभ घेण्यासाठी याच्या अनुकूल स्वतःला बनवावे लागेल. या संधीचा फायदा घेतल्यानंतर आपण खूप दूरपर्यंत जाऊ शकाल.
सिंह राशी, फायनान्स.
सध्या दिखाऊपणाच्या कारणांमुळे रोखीची कमतरता भासेल. असे असतानाही तुम्ही कर्ज घेऊ शकता. तुम्ही आज मागे राहा. मित्रांना खर्च करू द्या. पहिल्या चुका सुधारा. खर्चावरती नियंत्रण ठेवा. यामुळे काहीतरी भरपाई होईल.
सिंह राशी, हेल्थ.
आज तुम्ही योग्य खाण्यापिण्याच्या सवयी बाळगल्याने तुम्हाला चांगले वाटेल. व्यायाम करत राहा. वजनावर लक्ष द्या. रोज नवीन तंदुरुस्तीची प्रक्रिया शोधा. त्याने मनाला शांती मिळेल. याबरोबरच तुम्हाला चांगले परिणाम मिळतील.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या परिवारजन किंवा मित्रांचे न ऐकता तुमच्या हृदयाचे ऐका. हा तुमच्या आतील आवाज तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. तुम्ही स्वतः फार दूर आल्या कारणाने तुम्ही योग्य निर्णय घेण्यात हवा.
कन्या राशी, रोमांस.
आजचा दिवस प्रणयाने भरलेला असेल. त्यामुळे आवडत्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपल्या प्रणय भावनात डुबून मजा कराल. रात्रीच्या जेवणानंतर चांदण्या रात्रीत फिरण्याची मजा जरूर लुटा.
कन्या राशी, करिअर.
आज तुम्ही तुमच्या व्यवसायाबाबत थोडेसे संभ्रमित व्हाल व कोणत्या तरी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाची अपेक्षा कराल, जो आपल्याला चांगलं मार्गदर्शन करेल. अशा व्यक्तीशी तुम्ही मोकळेपणाने बोलायला हवे, जेणेकरून तो चांगला सल्ला देईल. अशा व्यक्ती आपल्या अनुभवाच्या जोरावर तुम्हाला चांगला सल्ला देतील.
कन्या राशी, फायनान्स.
व्यापारात मोठे नुकसान होण्याची भीती आहे. यातून वाचण्यासाठी प्रयत्न करा. ठीक आहे की या तात्कालिक झटक्यातून आपल्या व्यवसायातून वाचण्याचा प्रयत्न करा. कर्मठ आणि निष्ठावान लोकांना बरोबर घ्या, जे तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये नवी प्रगती शोधण्याची प्रगती करतील.
कन्या राशी, हेल्थ.
खाण्यापिण्याबद्दल काळजी घ्या, कारण त्याने तुम्ही सतत खाण्यापासून दूरही राहा. जिमला जाऊन व्यायाम सुरू करा. दिवसातून सतत खाण्यापासून दूर राहा.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
आज आपण शांत जागी ध्यान करा. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही मेहनत करत होताल. हा एक उत्तम ब्रेक असू शकतो. ध्यानाने तुमच्यातील नकारात्मकता दूर जाईल.
तूळ राशी, रोमांस.
आज तुम्हाला तुमच्या प्रेमाकडून भेटवस्तू मिळेल. त्याबद्दल अतिशय प्रेमाने व आपुलकीने व कृतज्ञता व्यक्त करा. आज तुम्ही जोडीदाराबद्दल खूप आपुलकी दाखवाल, त्यामुळे त्यालाही बरे वाटेल.
तूळ राशी, करिअर.
तुम्हाला तुमच्या व्यावसायिक सीमारेषा वाढवण्याची इच्छा असल्यास आजचा दिवस चांगला आहे. तुम्हाला तुमच्या बऱ्या वाईट गोष्टींबद्दल योग्य व सकारात्मक विचार करावा लागेल. आजचे तुमचे प्रयत्न भविष्यात अधिक उपयुक्त ठरतील.
तूळ राशी, फायनान्स.
परदेशी संस्थांशी केलेले व्यवहार लाभदायक ठरतील. परदेशी कंपनीत नोकरी करीत असाल किंवा परदेशी संस्थांशी व्यावसायिक संबंधात असाल तर आर्थिक फायदा होईल. परदेशी संस्थांशी सुसंवाद ठेवा.
तूळ राशी, हेल्थ.
उच्च रक्तदाब किंवा वजनवाढीचा त्रास होण्याचा संभव आहे. त्यामुळे आरोग्याला धोका संभवतो. त्यासाठी तुम्ही त्या दोन गोष्टींवर बारकाईने नजर ठेवणे गरजेचे आहे.
वृश्चिक राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही तुमच्या जीवनातील परिवारातील लोक, मित्र आणि जीवनसाथी यांची भूमिका समजून घ्याल. तुम्हाला जेव्हा जेव्हा त्यांच्या मदतीची अपेक्षा पडेल तेव्हा ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. त्यामुळे तुम्ही आज जर त्यांच्या प्रती आपले स्नेह व त्यांचे तुमच्या जीवनातील महत्त्व कोणत्या ना कोणत्या प्रकारे जरूर दाखवण्याचा प्रयत्न करा.
वृश्चिक राशी, रोमांस.
नुकत्याच झालेल्या काही मतभेदांनंतर आज प्रथमच तुम्ही दोघांचे संबंध पूर्ववत झालेले असतील. तुम्ही एकमेकांना चांगले समजून घेतले आहे. जोडीदाराचे म्हणणे काळजीपूर्वक ऐका, त्याला पाठिंबा द्या. यामुळे दोघेही आनंदी राहाल.
वृश्चिक राशी, करिअर.
तुमच्यापैकी काही जणांना आज बढती मिळेल. ही वेळ तुमच्या क्षमता दाखवण्याची श्रेष्ठ वेळ आहे. तुमचे प्रदर्शन सर्वांच्या उत्सुकतेचे ठरेल. त्यामुळे नव्या जबाबदाऱ्या मिळतील.
वृश्चिक राशी, फायनान्स.
सकारात्मक व आशावादी राहून समोरील काम वेळेच्या आधी पूर्ण करा. आजचा दिवस शुभ आहे. छोट्या अडचणी येतील, पण त्यावर सहज मात करू शकाल. साथीदाराची मदत घ्या. तुमचा आत्मसन्मान वाढेल.
वृश्चिक राशी, हेल्थ.
तुमच्या कुटुंबियांपैकी एकाची प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. त्याला तुम्ही घेत असलेला आहार कारणीभूत असेल. जर तुमच्या कुटुंबियांपैकी कोणी तरुण व्यक्ती जर आजारी पडली असेल तर त्यांना एखादा नवीन पदार्थ खायला द्या. त्यामुळे ते चांगले जेवण करतील व त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होईल.
धनुराशी, ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या मार्गदर्शनासाठी आपल्या आध्यात्मिक मान्यतेचा आधार घ्याल. शक्यता आहे की तुम्ही आध्यात्मिक व्यक्तीचा सुद्धा आधार घ्याल. त्यांच्या सल्ल्यावर तुम्हाला विश्वास ठेवावे लागेल. तुम्ही पवित्र व धार्मिक स्थळीही जाऊ शकता.
धनुराशी, रोमांस.
प्रेमजीवनात कलह होऊ शकतो. जोडीदार शत्रू नाही. संभाषणाने प्रश्न सोडवा. त्रयस्थापुढे आपले मतभेद दाखवू नका.
धनुराशी, करिअर.
आज कामात लक्ष द्या. तुम्हाला कमीपणा आणण्याचा प्रयत्न जरूर होईल. आज तुमच्या नियमांनुसार चाला. सहकाऱ्यांकडून चुकीचे सल्ले मिळतील तेव्हा नैतिक मूल्यांवर लक्ष ठेवा. आज स्वतःच्या मनाप्रमाणेच करा. कोणाचेही ऐकू नका.
धनुराशी, फायनान्स.
आपण जर आपल्या गुंतवणुकीत शेअर किंवा स्टॉक बॉन्डपासून वेगळे करू इच्छिता तर आपल्या घरगुती किंवा व्यावसायिक जमिनी जुमल्यात गुंतवणुकीचा व्यवसाय करायला हवा.
आज आपणास जमीन जुंपल्यास निवड करण्याची गरज नाही, पण तरी पण यावर पुन्हा विचार संशोधन कराल तर त्यातून सकारात्मक परिणाम मिळेल.
धनु राशी हेल्थ.
आज आपला आनंदी स्वभाव व सकारात्मक दृष्टिकोन याने तुम्हाला उत्तम आरोग्य लाभेल. ही गोड बातमी आहे. कोणत्याही आरोग्यविषयक समस्या होणार नाहीत, पण तसे तुम्ही निर्धास्त होऊन चालणार नाही. धार्मिक गोष्टींकडे सुद्धा लक्ष द्यावे लागणार आहे. त्याने चांगले जीवन जगण्यास व मानसिक शांती प्राप्त करण्यासाठी मदत होईल. काहीतरी नवीन करण्याच्या तब्येतीत भाग घेतल्यास तुमच्या आरोग्यास योग्य अशी विश्रांती मिळेल.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की तुमची सर्व कामे बाजूला ठेवत आपला वेळ परिवार व मित्र यांच्याबरोबर घालवावा. आपली आवडती गाणी लावा व आपल्या मित्रांसोबत मौजमजा करा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
जर तुम्ही दोघे असाल तर तुमच्यात विशेष आणि रोमॅन्टिक क्षण घालवण्याची संधी मिळेल. जोडीदाराकडून भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. तुम्हीही तुमच्या जोडीदाराला भेटवस्तू देऊन आश्चर्यचकित करू शकता.
मकर राशी करिअर.
आज तुम्ही चिंतेत याल, तणाव येईल. तुम्ही नोकरीच्या शोधात आहात पण संधी मिळत नाही. सकारात्मक विचार करा, लवकरच संधी मिळेल.
मकर राशी फायनान्स.
आर्थिक मंदीपासून सावध राहा. त्याचा अभ्यास करा व अशी गुंतवणूक करा की त्यात तुम्हाला फायदा होईल. व्यवसायात नवीन संधी चालून येतील, त्याचा विचार करा व पाऊल जपून टाका.
मकर राशी हेल्थ.
जरी तुमची तब्येत योग्य अवस्थेत असली तरी पण तुम्हाला लहान सहान विकार त्रास देतील. ह्या गोष्टी तात्पुरत्या असल्याने काळजी करू नये व निराश होऊ नये. सर्व काही ठीक होईल.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही पूर्ण विचार करून गडबड न करता निर्णय घ्या, नाहीतर पुन्हा त्रास होण्याचा संभव आहे. गडबड करून आपला मार्ग निवडू नका, कारण तुम्हाला वाटेल की तुम्ही चुकीचा निर्णय घेतला आहे. विचार करून घेतलेला निर्णय तुम्हाला शेवटी आनंदच देईल.
कुंभ राशी रोमांस.
आज तुमची एखाद्या अपरिचित माणसाशी, खास करून एखाद्या परदेशी माणसाशी भेट होण्याची शक्यता आहे. हे व्यक्ती तुम्हाला एखाद्या समारंभात भेटेल. हीच व्यक्ती तुमच्या आयुष्यातील समस्या व तुमच्या भावना समजू शकेल. तुम्हाला त्यांच्याशी बोलून आनंद मिळेल.
कुंभ राशी करिअर.
कामाच्या निमित्ताने परदेशवारी संभवते. ही चांगली संधी असेल. स्वतःच्या स्वभावावर नियंत्रण ठेवा व स्वतःची कार्यक्षमता सिद्ध करा.
कुंभ राशी फायनान्स.
1498. आज आपल्याला परदेशी गुंतवणुकीचे आर्थिक फायदे मिळतील. परदेशात व्यवसाय विस्तारासाठी चांगली वेळ आहे. मालमत्तेशी संबंधित व्यवहार संभवतात. योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यास दीर्घकाळ फायदे मिळतील. योग्य पर्यायाची निवड करा.
कुंभ राशी हेल्थ.
सध्या आपल्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी लागून राहील. जरी तुम्ही काही करू शकत नसलात तरी देखील तुम्ही दिलेला मानसिक आधार सुद्धा महत्त्वाचा आहे.
जर जोडीदार सहकार्य करत नसेल तर डॉक्टरांना घरी येतात का पहा. तुमची मदत मोलाची ठरेल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
महत्त्वाची व्यक्ती जी तुमच्या कामात अडथळा बनला होता तो तुम्हाला कामात मदत करेल. त्याच्या मदतीने तुम्ही तुमचे काम आरामशीर पूर्ण करून घ्याल. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या.
मीन राशी रोमांस.
आज प्रेम करण्याचा दिवस आहे. अविवाहित लोकसुद्धा नेहमीच्या दिनचर्येला वैतागून जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करतील.
मीन राशी करिअर.
विमानसेवेतील व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम आहे. अनेक जुने अनपेक्षित प्रस्ताव समोर येतील, पण घाईने निवड करण्यापेक्षा योग्य विचार करून निर्णय घ्या.
मीन राशी फायनान्स.
आपण जर शेअर बाजारात पैसे गुंतवणार असाल तर आजचा दिवस योग्य आहे. आपण आज स्वतःला सुरक्षित समजाल.
मीन राशी हेल्थ.
कमी झालेला तणाव तुम्हाला तंदुरुस्त ठेवण्यास मदत करेल. या संधीचा लाभ उठवत तुम्ही बाहेर जिममध्ये व्यायामास जा.